अबोली या मालिकेचा आजचा भाग एकदम जबरदस्त आहे. भूत भूत काही नसून ज्या सगळं काही सत्य आहे याचा या एपिसोडमध्ये एकदम खुल खुलासा होत अबोली आता एकदम स्ट्रॉंग होणार आहे. इकडे रमा आता त्या जोगतिणीकडे आलेली असते आणि ती सांगते, हे बघ म्हणजे ना हे लिंब गायब होणं आणि हे सगळं असं होणं हे अस्तित्वाचं लक्षण आहे, म्हणजे तो माणूस अजूनही अस्तित्वात आहे आणि तोच हे सगळं करतंय. या सगळ्या पुढच्या प्रकारामध्ये आता अबोलीवरती तुम्हाला लक्ष ठेवायला लागणार आहे, कारण कारण ना आता अबोली खूप विचित्र बिहेव करेल. तुम्हाला असं वाटेल की हे नॉर्मल नाही आहे, आत्तापर्यंत ती कधीच वागली नव्हती ना, ते सगळं सगळं ती वागेल आणि तिच्या तिला स्वतःला तर धोका आहेच, पण तिच्यापासून तुम्हाला सुद्धा धोका आहे. त्यामुळे त्यामुळे सगळ्यांनी मिळून तिची काळजी घ्या. कधी ओरडेल कधी आरडेल, आत्तापर्यंत न केलेल्या गोष्टी करेल. तुम्ही तिच्याकडे लक्ष ठेवा, तिला एकटीला सोडू नका, कारण हे सगळं खूप भयंकर आहे, याच्यामुळे कुणाच्याही जीवाला धोका होऊ शकतो. असं म्हणत ती आता बाई रमाला घाबरवत असते आणि रमा खूप घाबरते. घाबरलेली रमा आता त्या बाईचं सगळं म्हणणं ऐकून घेते, उपाय काय विचारते. यावर ती बाई सांगते, शांतपणे तिला शांत ठेवतच उपाय करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, पण याच्या आधी एक गोष्ट लक्षात ठेवा, ती जे कृत्य करते ना त्याच्यावरती नजर ठेवा, काही वेगळं केलं तर तिच्यापासून तुम्हाला धोका आहे एवढं मात्र नक्की. असं म्हणत ती बाई रमाला अलर्ट करत असते. मग आता रमा आणि राघू घरी येते. आजी त्या दोघींची वाटच पाहत असते. आजी म्हणते, काय झालं गो सुने, तू मला सांगून पण नाही गेलीस, मी इथे विचार करते तू कुठे गेलेस कुठे गेलेस म्हणून. यावरती रमा सांगते, आई अहो आम्ही ना आम्ही गेलो होतो त्या बाईकडे, म्हणजे तुम्हाला म्हटलं होतं ना मी. यावरती आजी म्हणते, हो ग. तितक्यात रमा सांगते, अबोली कुठे आहे? यावर आजी सांगते, अबोली ना अबोली बाहेर भाजी घेते आणि अबोलीने खूप सारी भाजी आणलेली असते. अबोली म्हणते, आई हे बघा हे बघा मी किती भाज्या आणल्यात ते. रमा तिच्या हातावरचा काळा धागा आधी बघते, कारण जोगतिणीने सांगितलेलं असतं की हा धागा तिच्या हातावरती कायम असला पाहिजे, तर आणि तरच काही गोष्टी सुरळीत होतील, नाहीतर खूप मोठा गोंधळ होण्याची शक्यता आहे. मग मात्र रमा तो धागा चेक करते आणि पुन्हा पुन्हा म्हणते, अबोली हा धागा काढायचा नाही आहे अजिबात, तुला सांगितलंय ना मी. यावर ती अबोली म्हणते, आई तुम्ही मला सांगितलं आणि मी कधी ऐकलं नाही असं झालंय का? हे बघा तुम्ही जे सांगाल ना ते सगळं आणि सगळं मी ऐकायला तयार आहे, त्यामुळे तुम्ही चिंताच करू नका. अबोली इतकी खुश असते की ते बघून पण रमाला आता प्रॉब्लेम होतो. रमा विचार करते, ही इतकी खुश कशी? अबोली म्हणते, आई आज ना मी खूप साऱ्या भाज्या खरेदी केल्यात आणि ह्या खूप साऱ्या भाज्या खरेदी करून मी ना आज तुमच्या सगळ्यांच्या आवडीचं जेवण बनवणार आहे. यावर ती रमा म्हणते, इतक्या साऱ्या भाज्या का घेतल्यास? अबोली म्हणते, हो तर तुम्हाला सगळ्यांना तुमच्या तुमच्या आवडीचं जेवण करून मी खायला घालणार आहे. यावर ती रमा म्हणते, नको गं अबोली. अबोली म्हणते, नाही नाही मी कुणाचं काही ऐकणार नाहीये, मी छानपैकी भाज्यांचा स्वयंपाक बनवणार. आणि रमाला त्या जोगतिणीचं बोलणं आठवतं. त्या जोगतिणीचं बोलणं आठवल्यावरती रमा आता अस्वस्थ होते. रमा विचार करते, काय आहे हिच्या मनामध्ये नक्की नक्की हिच्या मनात काय चाललंय आणि जोगतीण बोलते ते सत्य होतंय का, जोगतीण बोलते त्याच्यामध्ये काही तथ्य आहे का, असा विचार करत रमा हादरते. कारण अबोली आत्तापर्यंत कोणतंही म्हणणं टाळत नाही. मी तिला म्हटलं काम करू नको तरी पण ती इतकं काम करते, काय करावं? आणि रमा तिच्याकडे संशयाने पाहायला लागते. त्यावर ती आजी म्हणते, काय गो सुने, तुझा चेहरा का पडलाय, काय झालंय? यावर ती रमा म्हणते, आई बघितलं ना, अबोलीने इतक्या साऱ्या भाज्या आणल्यात, आपण नको नको म्हणत असताना ती जेवण करते आहे, काय बरं हे सगळं म्हणायचं? आजी म्हणते, अगो अंकुश तिच्यावरती भरपूर प्रेम करतो ना हल्ली, तिचा वेळ देतो, त्यामुळे आनंदात आहे पोरगी, गुणगुणते गाणं, छानपैकी स्वयंपाक बनवते, तिच्या मनाला पटतंय ते करू दे, आपल्याला दुसरं काय पाहिजे होतं. असं म्हणत आजीला बाकी काही माहीत नसल्यामुळे आजी अबोलीचं कौतुकच करत असते. नंतर आजी म्हणते, गो सुने बघितलंस काय, किती सुंदर स्वयंपाक बनवलाय पोरीने, अगं सगळ्यांच्या आवडीचं काय ना काय बनवलंय. असं म्हणत असताना अबोली सुंदर तयार होऊन बाहेर येते. अबोलीला तयार होऊन बाहेर आलेली बघताच रमा हादरते. अबोली छान दिसत असते. त्यावेळेला रमा म्हणते, काय गं अबोली? अबोली म्हणते, काही नाही, छानपैकी स्वयंपाक बनवलाय, छानपैकी तयार झाले, अंकुश सर घरी येणार आहेत की नाही त्यांची वाट पाहते आहे. यावरती आता रमाला विचार पडतो की अंकुश आम्हाला तर म्हटलं नाही घरी येणार म्हणून. मग रमा म्हणते, आई हे अशी काय वागती आहे, अंकुश तुम्हाला काही बोलला का की तो घरी येणार आहे म्हणून? यावरती आजी म्हणते, गो सुने नाही, मला पण काय माहीत नाही यातलं. रमा म्हणते, मला ना काहीतरी गडबड वाटते. आणि मग ती लगेच अंकुशला कॉल करून कन्फर्म करायला लागते. अंकुशला कॉल करत रमा सांगते, अंकुश अरे मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, तू आज जेवायला घरी येणार आहेस का? अंकुश म्हणतो, नाही अगं रमा मी कशाला घरी येईन. रमा म्हणते, पण अबोली मला असं म्हटली. यावरती अंकुश म्हणतो, हे बघ तू काळजी करू नकोस, मी येतोच घरी. आणि अंकुश घरी येतो. घरी आल्यावरती अबोली म्हणते, सर तुम्ही आलात, कसं वाटलं बरं तुम्हाला सगळं जेवण? यावरती अंकुश म्हणतो, अबोली जेवण खूप सुंदर होतं. त्यावर अबोली अंकुशला चक्क सगळ्यांच्या समोर मिठी मारते. आत्तापर्यंत स्वतःहून अंकुशचा हात न धरणारी अबोली आज अंकुशला चक्क मिठी मारते म्हटल्यावरती रमाला अजूनच धडकी भरते, कारण आत्तापर्यंत न वागलेल्या सगळ्या विचित्र गोष्टी अबोली करेल हे सांगितलेलं भाकीत आता खरं होत असतं. आणि जर अशी थोडीशी ती ऑकवर्ड होते, अंकुश पण ऑकवर्ड होतो आणि त्याच्या पण लक्षात येतं की खरंच आत्तापर्यंत न केलेल्या गोष्टी अबोली अशी का करते आहे, सगळ्यांच्या समोर कधीच अबोली हात धरत नाही आणि अचानक माझ्या मिठीत वगैरे. जरा अंकुशला पण ऑकवर्ड वाटतं. रमा म्हणते अबोली, आणि ती अबोलीला थोडंसं दटावते. तिच्या डोक्यामध्ये सतत जोगतिणीचा विचार असतो, जोगतिणीने सांगितलेलं सतत आठवत असतं, त्यामुळे रमा थोडीशी गडबडते. ती अबोलीला अंकुशपासून लांब राहण्यासाठी थोडासा आवाज वाढवते, मग अबोली लांब होते. अंकुश सुद्धा ऑफिसला निघतो. अबोलीला पण थोडंसं ते ऑकवर्ड वाटतं आणि ती रमाकडे पाहायला लागते, पण ती काही बोलतच नाही. थोडंसं रमाकडे रागाने लुक देते. हा लुक सुद्धा रमाला विचित्रच वाटतो. मग रमा आता नॉर्मल होण्याचा प्रयत्न करत असते. ती देवळात येते. आजी देवाची आरती करत असते. रमा पण आरती करते. आजी म्हणते, गो सुने बरं वाटलं नाही, म्हणजे अंकुश अबोलीचा संसार आता फुलतोय, आपल्याला जरा हे बघायला बरं वाटतंय. रमा म्हणते, आई मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. मी आत्तापर्यंत तुम्हाला एक गोष्ट सांगितली नाहीये, तुम्हाला माहिती आहे का? मला त्या जोगतिणीने ज्या चार गोष्टी सांगितल्या ना त्याच मी तुम्हाला सांगते, आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला मला सांगायची आहे. याच्यावरती आजी म्हणते, गो सुने तू डोक्यातनं विचार काढून टाक, अबोली नॉर्मल झाले. रमा म्हणते, नाही आई, अबोली नॉर्मल नाही झालेली आहे. जोगतिणीने मला सांगितलंय की चार लिंब तिच्या उशाला ठेव. ती चार लिंब मी तिच्या उशाला ठेवली होती. जोगतिणीने सांगितलं होतं की त्या लिंबांचा रंग बदलेल, राखाडी होईल, काळा होईल. मग तो रंग बदलून ती सांगणार होती की नक्की काय उपाय करायचा. पण आई ती लिंब गायबच झाली.
आजी म्हणते काय बोलतेस? रमा सांगते हो आई, ती लिंब गायब झाली. आणि ती जोगतीण म्हटली हा जर प्रकार घडतोय ना तर हे काहीतरी विचित्र आहे. आजी म्हणते हे काय विचित्र म्हणजे काय? यावरती रमा सांगते आई काहीतरी गडबड आहे. ती मला म्हटली की अबोली असं वागेल की ती आत्तापर्यंत कधीच असं वागली नव्हती. आत्तापर्यंत कधी तिने आपल्याला विरोध केला होता कुठच्या गोष्टीला, पण आज बघा आज तिचं वागणंच बदललंय, तुम्हाला नाही का वाटत? यावरती आजी म्हणते अगं ती लई खुश आहे ना. रमा म्हणते नाही आई, ह्यातमध्ये काहीतरी आहे, मला जोगतिणीने सांगितले. आणि रमा आणि आजी आत येतात. आत आल्यावरती अबोली नखं कापत असते. रमा म्हणते अबोली नखं नको कापूस, अगं संध्याकाळच्या वेळेला घरामध्ये नखं नसतात कापायची. यावरती अबोली म्हणते ही सगळी अंधश्रद्धा आहे, माझा अंधश्रद्धेवरती विश्वास नाही. रमा म्हणते मी सांगते ना तुला. अबोली म्हणते माझा नवरा अंधश्रद्धा मानत नाही, मी सुद्धा अंधश्रद्धा मानणार नाही. तुम्हाला कळत नाही का, मी नखं कापणार म्हणजे कापणारच. कधी न दाखवलेलं रूप आता अबोलीने आपलं दाखवलेलं असतं. आजीची पण खात्री पटते की सून जे बोलते ते बरोबरच आहे. अबोली म्हणते तुमची हिंमत कशी झाली हो मला हे सांगायची? हे बघा मी ना या सगळ्या गोष्टीवरती विश्वास ठेवत नाही, माझा नवरा जे सांगतो त्याच्यावरतीच विश्वास होते, तुम्ही मला नाही सांगायचं की मी काय करायचं ते. असं म्हणत अबोली रमाला चिडते आणि खबरदार खबरदार जर मला सांगितलं तर गाठ माझ्याशी आहे, माझ्यावरती कुणी जबरदस्ती नाही करायची असं म्हणत ती आता रमावती आता बोट दाखवते. तितक्यात तिथे राघू येते आणि वहिनी वहिनी काय करते, खबरदार खबरदार आईवरती हात उचललास तर. यावरती अबोली म्हणते काय करशील काय करशील असं म्हणत ती राघूचा चक्क गळा पकडते. राघूचा गळा पकडल्यावर ती रमा हादरते. हे काहीतरी विचित्र आहे हे आता रमाला पण कळतं आणि थोड्याच वेळात अबोलीला पण कळतं की आपण काहीतरी चुकीचं करतोय. अबोली ओरडत असते तू का मध्ये आलीस, तू का मध्ये आलीस. आणि दुसऱ्या क्षणाला अबोलीला बेशुद्ध व्हायला होतं, तिची शुद्ध हरपते, ती खाली कोसळते. आता मात्र रमा आणि आजी हादरतात, अबोलीला आतमध्ये नेतात. अंकुशला कॉल करण्यासाठी रमा आता फोन लावते आणि अबोलीला बेडवरती झोपवतात. अंकुशला कॉल करून ताबडतोब ये, आज अबोलीने खूपच मोठा प्रॉब्लेम केला, लवकरात लवकर तू घरी ये असं सांगते. मग मात्र अंकुश सुद्धा घाबरतो, काय घडलं असेल हे सगळं असं म्हणत अंकुशला रमा घडलेला प्रकार सांगते, कशा पद्धतीने अबोली हायपर झाली हे सांगते. धावत पळत अंकुश घरी यायला निघतो. अबोलीचा आता हा प्रकार खूप वाढत चाललेला असतो, दिवसेंदिवस तिची मनस्थिती विचित्र होत असते. पण इथेच नियती आता अबोलीला न्याय मिळवून देणार असते. अंकुश ताबडतोब घरी यायला निघतो. रमा हतबल होऊन काय करू या सगळ्यातून, अबोलीला खूप त्रास होतोय हे पण तिला कळत असतं, पण आता या सगळ्यातून बाहेर कसं पडायचं हे मात्र तिला कळत नसतं. पण हे नियतीच अबोलीला दाखवून देते. अबोली घरात असताना पुन्हा एकदा बहुरूप्याचा तिच्यावरती हल्ला होतो आणि तो सांगतो अबोली तुझा भूतांवरती विश्वास आहे का? मग अबोली चाकू काढते आणि आता त्या बहुरूप्यावरती सपासप वार करण्यासाठी पुढे येते, पण तोपर्यंत तो बहुरूपी पळून गेलेला असतो. पण या सगळ्या वारामध्ये एक वार मात्र त्याला नक्कीच बसतो आणि त्या वाराला लागलेलं रक्त त्या जखमेवरचं रक्त त्याचं त्या सुरीला लागतं. सुरीवरचं रक्त बघत अबोली म्हणते, जर हा भूत असेल तर हे रक्त नसतं. अबोलीला कळतं इकडे बहुरूप्याला वार झालेला असतो. बहुरूपी हा पूर्णपणे माणूस असतो, भूत वगैरे काही नसतो हे अबोलीला कळतं. आता अबोलीच्या वाईटावरती कोण आहे? घरातलंच कोणी आहे का? म्हणजे आता हे सगळे प्रकार घरात घडतायत आणि घरच्यांना कुणालाच माहीत नाही असं कसं होईल? म्हणजे या सगळ्यामध्ये घरचंच कोणीतरी इन्व्हॉल्व आहे. मग घरचं कोण? नीता का की अजून कोण? मग अजून कोणाचा काय डाव असणार? मालिका खूप रहस्यमय होत चाललेली आहे.